नमस्कार मित्रांनो, Ashu recipe सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया काळ्या चण्याची भाजी. इथे मी छानपैकी असे चणे भिजून घेतलेले आहे. हे चण्याला आपण हरभरा पण म्हणतो. आता मी अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ आहे ते कुकरमध्ये टाकून घेत आहे. त्याने हरभऱ्याला कलर पण येतो आणि मिठाचं पाणी त्यामध्ये जाऊन बसतं, त्याने छान चव येते. इथे मी लवंग, दोन लवंग, दोन मिरे, दालचिनी आणि इलायची त्यामध्ये टाकत आहे. आता आपण चणे छानपैकी शिजवून घेऊया. इथे आपले चणे शिजलेले आहे, आपण बघू शकता एकदम नरम झालेले आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेत आहे, त्यामध्ये दोन टमाटर कापून घेतलेले आहे, अद्रक, कोथिंबीरीच्या काड्या आणि लसूण घेतलेला आहे. ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शिजलेले चणे आहे ते त्यामध्ये एक मोठा चमचा मी टाकलेले आहे आणि मिक्सरमधून आपल्याला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथे मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरे टाकून छानपैकी तडतडत आहे. आता आपण त्यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि तेजपान टाकून घेऊया. तेजपत्ता आणि कढीपत्ता छानपैकी परतलेले आहे. दोन मोठे मोठे कांदे मी त्यामध्ये बारीक चिरून टाकलेले आहे. कांदा आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे. इथे कांदा आपला छानपैकी परतलेला आहे. जे पेस्ट आहे आपण त्यामध्ये टाकून घेऊया. पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला ती छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये मसाला टाकूया. दोन मोठे चमचे मी रवी मसाला घेतलेला आहे, एक मोठा चमचा लाल तिखट, एक चमचा हळद आणि एक चमचा धनिया पावडर घेतलेला आहे. आता आपण ते त्यामध्ये टाकून घेऊया आणि छानपैकी परतून घेऊया.
इथं आपण बघू शकता आपला मसाला छानपैकी परतलेला आहे. आता आपण त्यामध्ये शिजलेले चणे आहे त्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर आपण छानपैकी त्याला एक जीव करून घेऊया. इथं आपण बघू शकता आपल्या चण्याच्या भाजीला छानपैकी उकळी आलेली आहे आणि मस्तपैकी कलर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. इथे आपण बघू शकता आपली चण्याची भाजी एकदम छान झालेली आहे. झणझणीत और चटपटीत अशी आपली चण्याची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच घरी एकदा ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ती. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.